ग्रामीण भागात दिवाळी संपताच सुरू होणारी ऊसतोड तर शहरांमध्ये जंगल तोडून उभ्या राहणाऱ्या बिल्डिंग यामुळे बिबट्यांचा अधिवास कमी होतोय. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात बिबट्यांच्या हल्ल्यात अनेक जणांना जीव गमवावा लागलाय. हल्ल्यामुळे राज्यभरात बिबट्यांची दहशत निर्माण झाली आहे. पुणे, अहिल्यानगर, नाशिक या ग्रामीण भागात दिसणारा बिबट्या आता शहरातही घुसलाय. यामुळे राज्यभरात बिबट्यांना ठार करण्याची मागणी होतीये. तर दुसरीकडे मुंबईतही बोरिवली नॅशनल पार्क आणि गोरेगावातल्या आरे कॉलनीसारख्या भागात बिबट्यांचा वावर अनेकदा पाहायला मिळतोय. म्हणूनच मुंबईतील बिबट्या आणि मानव संघर्षाची नेमकी परिस्थिती काय, मुंबई किती सुरक्षित आहे हे पाहण्यासाठी माय महानगर पोहोचलंय संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली इथे.
नमस्कार, आमच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या राज्यभरामध्ये बिबट्यांचा वावर वाढलाय. ग्रामीणच नाही तर शहरी भागांमध्ये देखील बिबट्यांचे हल्ले होत आहेत आणि या हल्ल्यामध्ये अनेक जणांचा प्राण गेलेला आहे. आज आम्ही अशाच एका जंगलामध्ये आहोत, ते आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, म्हणजेच आपलं बोरिवलीचं नॅशनल पार्क. आज या नॅशनल पार्कमध्ये देखील काय परिस्थिती आहे, कारण इथे देखील बिबट्यांचा वावर आहे, इथे देखील बिबट्यांबरोबर अनेक वन्य प्राण्यांचा देखील वावर आहे. इथली परिस्थिती काय आहे, कारण इथले देखील बिबटे अनेक वेळा आपल्याला आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये, बिल्डिंग परिसरात दिसलेले आहेत आणि दिसतात. येथून देखील काही प्राणी आणि पक्षी दुसऱ्या भागांमध्ये जातात. काय आहे इकडचं रियालिटी ग्राउंड, काय आहे इकडची नक्की परिस्थिती, आज हेच जाणून घेण्यासाठी आम्ही थेट आलेलो आहोत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये. आणि आज आमच्यासोबत असेच या राष्ट्रीय उद्यानातले काही अधिकारी आहेत, काही वनरक्षक आहेत, ज्यांच्याकडनं आपण हा हा सगळा रिपोर्ट आज घेणार आहोत. अधिकारी येत आहेत अजून, तोपर्यंत मी जरा नॅशनल पार्कमध्ये थोडंसं मी जरा मी म्हटलं दोन पावलं बघूया काय आजूबाजूला. माझ्या मनात थोडीशी भीती आहे <laughs> कुठे, कारण त्यांच्याशी बोलताना मध्ये जाणवलं की कारण बिबट्या कुठून कसा समोर येईल माहिती नाही, पण तरी ठीक आहे, चला बघूया. अधिकारी येत आहेत, वेट अँड वॉच.
तर नॅशनल पार्कमध्ये मानवी वस्ती देखील आहे. आता इथे ही मुलं आहेत काही शाळकरी, या मुलांना आपण विचारणार आहोत की जंगलातच राहतात का आणि कुठल्या शाळेमध्ये जात आहेत. या माझ्याबरोबर. म्हणजे जर आपण म्हणतोय की बिबटे त्याच्यावर हल्ला करतायत तर मानवी वस्ती देखील आहेत इथे. आपण या मुलांबरोबर जरा गप्पा मारूया, त्यांना विचारूया कुठल्या शाळेत जात आहेत, कुठे राहत आहेत. ए हॅलो, तुम्ही कुठल्या शाळेत जाताय? कुठल्या शाळेत आहात?
अभिनव.
अभिनव, अरे वा, जवळच आहे इथून तुम्हाला. आणि राहता कुठे तुम्ही?
आतमध्ये.
कुठे? आतमध्ये जंगलामध्ये? भीती नाही वाटत जंगलात राहण्याची?
नाही.
नाही. इथे पण बिबट्या वगैरे असतो ना बाबा, मग तुम्ही कसं मग स्वतःला प्रोटेक्ट करता?
हां.
म्हणजे काय तुम्हाला काय ट्रेनिंग दिले की काय घरातल्यांनी की बिबट्या आला की काय करायचं असं माहिती तुम्हाला नाही? कसं कधी बघितला इकडे आसपास बिबट्या बघता तुम्ही?
हां.
पण काय करतात,
क क काय नाही करतो तो.
बाजूला निघून जातो असं.
हां.
बाकी अजून काय काय इकडे प्राणी वगैरे असतातच ना पण असं.
हां.
पण मग तुम्ही रोज रस्त्याने इथेच येतात, याच रस्त्याने चालत जातात, रोज वॉकिंग आहे तुमचं.
हो.
आणि मग इथे तुमचं घर कुठे आहे? आतल्या साईडला एकदम.
हो.
आणि किती वाजता तुम्ही घरी जाता मग?
पाच साडेपाच.
स सहा.
म्हणजे अंधार होतो तेव्हा जंगलामध्ये वगैरे, इथे अंधार वगैरे असं.
हां.
मग त्यावेळी देखील तुम्हाला अशी प्राण्यांची भीती नाही वाटत?
नाही.
मग आता सध्या जे तुम्ही बघताय, तुम्ही ब टी व्ही बघत असाल ना, पेपर पण वाचता, मोबाईलवर बघता, सध्या सगळीकडे बिबट्यांचे हल्लेचे वाचलत की नाही तुम्ही? मग ते वाचल्यावर तुम्हाला काय वाटतं? भीती वाटते?
नाही.
नाही. मग काय वाटतं तुम्हाला? म्हणजे काही काही फरक नाही पडत आहे आम्हाला, आमचं लाईफ चालू आहे. बिबटे स्वतःहून हल्ले करतात तसं नाही.
नाही.
तुम्ही त्यांना काय केल्यावर ते हल्ला करतो बिबट्या? काय
म्हणजे त्या
त्यांना दगड मारला तेव्हा असा.
हां.
तो रागवतो मग, मगच तो हल्ला करतो, नाही तर तो निघून जातो.
हां.
हम्म. काय नाही करलं तर निघून जातो.
अच्छा, बिबट्या स्वतःहून हल्ला नाही करत असं म्हणायचंय.
हां.
किती वर्ष झाली तुम्हाला इथे राहून? आई बाबांना वगैरे किती वर्ष झाली?
बडे बरेच वर्ष झाले.
बरीच वर्ष झाली इथेच आहात. आवडतं जंगलामध्ये राहायला की शहरांमध्ये बिल्डिंगमध्ये वगैरे?
हां.
जंगलात.
जंगलात राहायला आवडतंय. अरे वा, म्हणजे तुझ्या परीक्षा. आणि तू?
आम्ही आठवीला.
हे दोघे जण छोटे छोटू आहेत सगळे. सगळेजण ह्याच शाळेत जातात का अभिनवच्या?
आम्ही दोघं आठवीला.
अच्छा, हो. ओके. आणि मग इथे लाईट वगैरे सगळं आहे आतमध्ये व्यवस्थित?
हो.
लाईट घरामध्ये लाईट वगैरे आहेत तुम्हाला? ओके ओके, चला चला, जा जा, शाळेला उशीर होईल. आज ही जंगल सफारी आपण काही अधिकाऱ्यांबरोबर करणार आहोत आणि त्यासाठी ही गाडी आहे रॅपिड रेस्क्यू युनिटची. जेव्हा जंगलामध्ये ही पेट्रोलिंग कर करण्यासाठी गाडी वापरली जाते किंवा जंगलामध्ये जेव्हा काही कोणी अडचणीत असेल त्या त्यांच्या अडचणीमध्ये मदतीसाठी ही रॅपिड रेस्क्यू युनिट नेहमी तैनात असते. या माझ्याबरोबर.
आपण आता जातोय या सफारीमधून. थोडक्यामध्ये आपण नॅशनल पार्कला एक राऊंड मारणार आहोत आणि नॅशनल पार्कमध्ये नक्की काय आहे, इथले हॉस्पिटल्स कसे आहेत, इथे जी आदिवासी लोकं राहत आहेत किंवा इतर काही लोकांनी तिथे येऊन या वस्त्या केलेल्या आहेत ते देखील आपण बघणार आहोत. आणि हे सगळं दाखवण्यासाठी आज आमच्याबरोबर वन अधिकारी आहेत आणि डॉक्टर आहेत. तर चला आपण बघूया. आपण आता नॅशनल पार्कमधील वाईल्ड लाईफ हॉस्पिटलमध्ये आलो आहोत आणि इथे जखमी प्राण्यांवरती उपचार केले जातात आणि याच संदर्भात आज आपण याबद्दलच आपण विचारणार आहोत आणि त्याबद्दल आपल्याला माहिती देण्यासाठी आज माझ्याबरोबर डॉक्टर निखिल बंदर आज माझ्यासोबत आहेत आणि निकेत शिंदे सर आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नक्की हे ऑपरेशन होतं कसं. सर सांगा जरा, म्हणजे इथे कुठले प्राणी आणले जातात?
वाईल्ड लाईफ हॉस्पिटल हे संजय गांधी नॅशनल पार्कमधलं वन्यजीवांसाठी बांधण्यात आलेलं हॉस्पिटल आहे. इथे आपल्याकडे जे बंदिस्त प्राणी असतात, कॅप्टिव्हिटीमध्ये जे प्राणी असतात, जे सेंट्रल झू ऑथॉरिटीच्या नियमांप्रमाणे आपण इथे ठेवलेले आहेत, त्यांचे डे टू डे मेंटेनन्स असतील किंवा त्यांचे जे काही ट्रीटमेंट अस्पेक्ट्स असतील त्याच्यावरती इथे काम केलं जातं.
ओके, मग इथे आता साधारणपणे आता सध्या किती प्राणी आहेत इथे जखमी प्राणी?
वाईल्ड लाईफ हॉस्पिटलमध्ये आपण जखमी प्राणी वगैरे असं जास्त करून ठेवत नाही. नॅशनल पार्क्सच्या पेरिफेरीमध्ये, नॅशनल पार्कच्या आतमध्ये जर का एखादी घटना घडली, आपल्याकडे फ्री रेंजिंगमध्ये हरणं आहेत, माकडं आहेत, तर त्यांचे काही उपाययोजना असतील, त्यांच्या काही उपचार पद्धती असतील, ते करण्यासाठी आपण इथे हॉस्पिटलमध्ये त्यांना तात्पुरत्या स्वरूपात आणतो. पण जर का जे काही बंदिस्त प्राणी आहेत, जसे बिबट्या, वाघ, सिंह अशा पद्धतीचे प्राणी आहेत, त्यांची ट्रीटमेंट आपण त्यांच्या त्यांच्या पर्टिक्युलर केजेसवरती, एन्क्लोजर्सवरती, ते प्राणी, मोठे प्राणी इथे आणले जात नाही.
ते प्राणी इथे आणले जात नाहीत. अच्छा अच्छा, इथे लहान छोटे प्राणी असतात वगैरे.
हां, म्हणजे नॅशनल पार्कच्या आवारामध्ये जे काही प्राणी सापडतात आपल्याला, म्हणजे हरण असेल, माकड असेल, पक्षी असतील, त्यांचं काही त्यांना जर काही इमर्जन्सी ट्रीटमेंट लागली, ते प्राणी इकडे आणले जातात. आणि इकडे सगळे आपले स्टँडर्डाइज इक्विपमेंट्स ठेवले जातात आणि त्यांचे वेळेनुसार किंवा गरजेनुसार आपण प्रत्येक एन्क्लोजरवर त्यांना हलवतो.
निकेत सर देखील माझ्याबरोबर आहेत. निकेत शिंदे सर, तुमच्या ड्युटीबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा.
हां, माया माझ्याकडे ना सध्या इथे नॅशनल पार्कमध्ये केजेस आहेत आणि लायन सफारीमध्ये आपल्या रेस्क्यू टीमचं काम आहे माझ्याकडे आणि हॉस्पिटल हे सर्व मॅनेजमेंटचं मी काम पाहतो. त्यामध्ये काही आवश्यकता लागेल मॅने प्राण्यांची काही ट्रीटमेंट वगैरे करण्यासाठी औषधं वगैरे लागतील ते प्रोव्हाइड करणं, परत असे जे काही गरजेचं लागेल प्राण्यांना ते मी काम पाहतो.
ओके. नॅशनल पार्क मुंबईकरांसाठी नॅशनल पार्क म्हणजे खरं तर एक पर्वणीच आहे. निसर्ग मुंबईत असल्याचं हे उत्तम उदाहरण आहे आणि हे बघायचं असेल तर माझ्या बघे तुम्ही बघू शकतात शाळेतल्या खूप अशा पिकनिक नॅशनल पार्कमध्ये येतात. नॅशनल पार्क एवढं सुरक्षित देखील आहेत की मुलं आणि यांच्यापेक्षा देखील लहान मुलं इथे मोठ्या प्रमाणावरती पिकनिकसाठी येतात.
आपण आता नॅशनल पार्कमधल्या लेपर्ड रेस्क्यू सेंटरमध्ये आलेलो आहोत. विशेष करून इथे फक्त लेपर्ड्सलाच ठेवलं जातं. रेस्क्यू केलेली म्हणजे महाराष्ट्रातून किंवा मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातून हे जे बिबटे आहेत त्यांना पकडलं जातं, त्यांना या अधिवासासाठी इथे आधी आणलं जातं. इथल्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी त्यांना हा वेळ दिलेला असतो. सर, हे लेपर्ड्स हे कुठून कुठून आलेले आहेत?
हे आपल्याकडे नाशिक, नगर, रत्नागिरी आणि आपल्या आरेमधून पण काही नॅशनल पार्कचा जो भाग आहे, काही पालघरचा जो भाग आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्याला आलेले आहेत लेपर्ड.
इथे आणल्यावरती सगळ्यात आधी म्हणजे यांना या सेंटरमध्ये आणलं जातं. वेगवेगळ्या भागातून आल्यामुळे यांच्या यांना इकडच्या थोड्या भौगोलिक परिस्थितीशी ऍडजस्ट करायला किती वेळ लागतो अंदाजाने?
म्हणजे इथे आपण आणल्यानंतर पहिल्यांदा एक या लेपर्ड जे आहेत बाकीचे त्यांच्यासोबत ठेवतच नाही आपण, पहिल्यांदा त्यांना क्वारंटाईन करतो थोडे दिवस वेगळ्या केजमध्ये.
अच्छा,
मग त्याच्यानंतर मग त्यांना थोडी सवय लागल्यानंतर आम्ही पहिला आपण रात्र पिंजऱ्यामध्ये एक ठेवतो. मग त्याच्यामध्ये ह्या जो बाकीच्या लेपर्डचं इंटरॅक्शन केल्यानंतर जर समजा ते त्यांच्यावरती हल्ला करत नाही, मॅच होत आहेत असं बघून मग त्याच्यानंतर मग बाहेर सोडणं, मग एकत्र सोडणं, स्टेप बाय स्टेप आपण पुढे जातो.
इथे आणल्यावरती यांची बॉडी लँग्वेज काय असते म्हणजे?
इथे आणल्यानंतर म्हणजे समजा ॲग्रेसिव्हच असतात, खूप ॲग्रेसिव्ह असतात. म्हणजे आपण समजा हा म्हणजे त्याच्यामध्ये कसं जे कॉन्फ्लिक्ट मधले ॲनिमल असतात ना ते खूप ॲग्रेसिव्ह असतात, कारण ते ओपन मध्ये असतात जंगलामध्ये, त्यांचा माणसाची जास्त काही संबंध आला नसतो.
हम्म, बरोबर आहे.
माणसाशी कसं वागायचं, माणूस हा काय प्राणी आहे हे त्यांना माहित नसतं.
हम्म,
त्याच्यामुळे मग शेवटी थोडं थोडं मग हळूहळू त्यांना सवय झाल्यानंतर मग शांत होतात. त्यांना सहवास माणसाचा आणि आपला समजायला लागतो.
त्यांना ते कळायला लागतं. मग अंदाजाने किती दिवस यांना ठेवावं लागतं म्हणजे या रेस्क्यू याच्यामध्ये आणल्यावरती इथे यांना थोडंसं सेटल होण्यासाठी?
म्हणजे मग इथे सेटल आल्यानंतर काही कॉन्फ्लिक्ट मध्ये असतील तर ते परत बाहेर सोडताच येत नाहीत, कारण ते परत आणि कॉन्फ्लिक्ट करू शकतात.
अच्छा, इथेच ठेवावं लागतं.
त्याच्यामुळे त्यांना इथेच ठेवावं लागतं. हो,
ओके. आता प्रामुख्याने जसं आपण बघतोय की अनेक ठिकाणी म्हणजे माणसांवरती पण हल्ले केलेले आहेत यांनी, तर यांना माणसांच्या म्हणजे रक्ताची जेव्हा चव लागते असं म्हटलं जातं, तर ते खरंच फक्त माणसाकडे भक्ष्य म्हणूनच बघतात का, की नंतर मग ती बदलत जातात, त्यांच्यामध्ये बदल होतात?
ओके. नाही नाही म्हणजे त्याचं कसं होतं, ते सुरुवातीची जी पहिली घटना घडते ना ती ऍक्सिडेंटली होते.
अच्छा,
असं तो जाणीवपूर्वक माणसाच्या जवळ जातच नाही, तो जितका जास्त लांब राहता येईल माणसापासून हा तो प्रयत्न करत असतो.
हम्म,
ऍक्सिडेंटली जर एखादी घटना घडलीच गेली तर मग त्याच्यानंतर तो कायम माणसावरतीच अटॅक करतो असं पण नाही, तो वेगळं भक्ष्य पण तो घेत असतो.
म्हणजे असं काही नाहीये वगैरे असं.
नाही नाही.
आता आपण बघितलं इथे एकूण किती तेवीस मला वाटतं बिबटे आहेत, वेगवेगळ्या भागातले आहेत.
हो, तेवीस लेपर्ड्स आहेत.
याच्यामध्ये मादी आणि किती असतात? म्हणजे मादी आणि नर पिल्ल असे एकत्रच ठेवली जातात की वेगवेगळी ठेवली जातात?
नाही, आपण नर नर वेगळे ठेवतो आणि मादी वेगळे ठेवतो, कारण ते ब्रीडिंग होऊ शकतं, त्या दृष्टीने आपण प्रिकॉशन घेतो.
मादी त्या दृष्टीने वगैरे असं. आता आत्ताच्या तारखेला नॅशनल पार्कमध्ये हे रेस्क्यू केल्याच्या व्यतिरिक्त अंदाजाने किती बिबटे आहेत?
नॅशनल पार्कमध्ये बाहेर ओपनमध्ये एक पन्नास लेपर्ड असतील आपल्यामध्ये.
आहेत ओपनमध्ये.
हो, त्या व्यतिरिक्त
नॅशनल पार्कमध्ये म्हणजे लोकांचं ये जा असते, पर्यटक येत जात असतात. अशा वेळी सध्याची जी घटना आजूबाजूला आपल्या ज्या घटना घडतात तर साहजिकच आहे तुमच्यावरती पण त्याचं दडपण असणारच. तर इथे ते कसं म्हणजे हे कल केलं जातं, त्याचा बॅलन्स कसा साधला जातो,
हा, म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे, हे नॅशनल पार्क खूप पूर्वीपासून आहे, तर लेपर्ड पण पूर्वीपासून आहे. तर इथे काय आहे, माणूस आणि लेपर्ड सहजीवन अवलंबलं आहे लेपर्डने. आपल्या इथे शक्यतो माणसावरती अटॅक केलेला आहे, अशा घटना घडल्या घडलेल्याच नाही आहेत. त्या पूर्वी थोड्याफार घडल्या, पण त्या नंतर त्याच्यामध्ये पण आपण प्रिकॉशन घेत गेलो. आपल्या नॅशनल पार्कमध्ये मुंबईकर फॉर एच एन पी अशी एक संस्था आहे, ती आपल्याला मदत करते अशा काही घटना जर घडल्या तर काय, किंवा तिथे जाऊन टीम, रेस्क्यू टीम पण आहे नॅशनल पार्कची, आम्ही जाऊन अवेअरनेस करतो. अवेअरनेस करून त्यांची काही अडचण असेल, लेपर्ड कसा येतो, कुठून येतो, किंवा ही घटना अशी का घडली, त्याचा आपण कन्क्लुजन काढून मग त्याच्यावरती काय उपाययोजना करता येतात का, किंवा त्यांच्या काही शंका असतील, किंवा लेपर्डशी आणि माणसाने कसं राहावं, सहजीवन सहजीवन कसं राहावं एकत्र, त्या दृष्टीने आपण त्यांना हे करतो, गाईडलाईन करतो, जनजागृती.
समतोल कसा त्यांचा सहज आतापर्यंत? म्हणजे इकडे बरेच तुम्ही जसं सांगतायत की ते लेपर्डच्या व्यतिरिक्त म्हणजे बिबट्यांच्या व्यतिरिक्त इतर प्राणी देखील रेस्क्यू होतात, मग त्यांची व्यवस्था दुसरीकडे करण्यामध्ये येते,
हो, त्यांची व्यवस्था वेगवेगळे केजेस आहेत त्याप्रमाणे, हो, कॅटेगरीप्रमाणे केले जाते.
म्हणजे प्राण्यांच्या कॅटेगरीप्रमाणे जातीप्रमाणे ती व्यवस्था आहे. अंदाजाने आत्ताच्या आता आपण बघितलं की जवळजवळ एक्क्याण्णव म्हणजे बिबटे आता पकडले गेलेत या रेस्क्यूच्या ऑपरेशनमध्ये. महाराष्ट्रामध्ये आता जे हल्ले झालेत किंवा कुठे सापडलेत बिबटे वगैरे असं, त्यांच्यासाठी देखील अधिवास शोधला जातो की यांना कुठे जंगलामध्ये सोडायचंय म्हणून असं. त्याच्यातले इथे काही बिबटे आणलेले आहेत का? अहिल्यानगर, नाशिक, पुण्यात पण आहेत,
हो, एक सहा महिन्यापूर्वी नाशिकमधून एक लेपर्ड आलेला आहे आपल्या इथे, तो आहे याच्यामध्ये.
तो आहे याच्यामध्ये पण आहे. हे लेपर्ड कायम इथेच राहणार?
हा, मग अर्थात थोडंसं
थोडंसं यांना म्हणजे मग ह्यांना मोकाट तसं सोडत नाही, म्हणजे इतर बिबट्यांबरोबर ह्यांना सोडणार नाही.
नाही सोडणार नाही, म्हणजे त्या त्याच्यामध्ये कसं आहे, काही लेपर्ड कॉन्फ्लिक्ट मधले आहेत ना, तो परत आणि इश्यू वाढू शकतो, त्याच्यामुळे थोडं खबरदारी घेतली जाते.
बरोबर आहे. बिबट्यांमध्ये सुद्धा हल्ले होतात एकमेकांवरती, बिबटा दुसऱ्या बिबट्यावर हल्ले करतात,
अं, शक्यतो नाहीत करत, नाही होत, नाही होत.
तसं नाहीये. ओके, आपण आता बघितलं आपल्याला अ, शिंदे सरांनी अगदी खूप छान असं सांगितलंय की बिबट्यांना जेव्हा या अधिवासामध्ये आणलं जातं तेव्हा त्यांना इतर बिबट्यांबरोबर एकत्र इतक्यात तरी केलं जाणार नाहीये, कारण यांना इकडच्या भौगोलिक परिस्थितीबरोबरच इकडच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी बराचसा काळ जातो आणि तो काळ त्यांना द्यावाच लागतो. त्यांच्यामध्ये त्यांच्यात देखील काही मानसिक त्यांना देखील आघात झालेला असतो. जसं सांगितलं आता सरांनी आपल्याला की बा-, बिबट्या अनेक वेळा माणसांवरती देखील अटॅक करतो, तर त्याचं हे अटॅक मोडमध्ये जाणं हे त्याचं अगदी म्हणजे, अ, जाणीवपूर्वक नसतो, तो ऍक्सिडेंटली झालेला असतो, भक्ष्य म्हणून तो त्याच्याकडे गेलेला असतो. पण तरी सुद्धा सावधानता बाळगावी म्हणून नॅशनल पार्कमध्ये अशा बिबट्यांना वेगळ्या झोनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आज आपण बघतोय की, अ, नॅशनल पार्कमध्ये अजूनही पर्यटक म्हणजे अगदी, अ, न-, निर्धास्तपणे पर्यटनासाठी येत आहेत. आता आपल्याबरोबर आहेत डॉक्टर निखिल. डॉक्टर निखिल येथील संजय गांधी नॅशनल पार्कमधील जे प्राणी आहेत त्यांच्यावरती उपचार करतात. तर आज आपण त्यांच्याकडूनच इतर म्हणजे अगदी बिबट्यांबरोबर इतर प्राण्यांबद्दल देखील जाणून घेणार आहोत. सर, ज्यावेळी रेस्क्यू करून आलेले हे बिबटे आहेत यांना प्रामुख्याने यांना नक्की काय झालेलं असतं? काही त्या-, म्हणजे इंजर्ड पण असतात, तर काही मेंटली पण इंजर्ड झालेले असतात, कारण, अ, आप-, जसा माणसांवरती आघात होतो तसा प्राण्यांवरती होतो. तर डॉक्टर म्हणून तुम्ही कसं बघता याच्याकडे?
सर, प्रामुख्याने काय होतंय की ज्यावेळेस एखादा कॉन्फ्लिक्ट होतो तेव्हा डॉक्टर्स, आर एफ ओ साहेब, आपली रेस्क्यू टीम त्या जागेवर जाऊन त्या बिबट्याला बंदिस्त करते किंवा पकडते. त्याच्यानंतर तो जो एक प्रोसेस असते, ती जी एक प्रोसेस असते त्या प्रोसेसमध्ये ॲनिमल खूप स्ट्रेसमध्ये जातो. जसं तुम्ही म्हटलं एक मानसिक आघात होतो किंवा सायकोलॉजिकल आघात होतो त्याच्यावरती, तर माणसांबरोबर त्यांचं नातं तेवढं नसतं किंवा त्यांना माणसांपासून जेवढं लांब राहता येतं तेवढं ते लांब राहतात. पण आपण जेव्हा त्याला ट्रॅप करतो किंवा त्याला पकडतो तेव्हा त्याचं बरोबर माणसांबरोबर ती एक कनेक्शन होतं किंवा इंटरॅक्शन होतं.
इंटरॅक्शन
कनेक्शन तर नाही म्हणू शकत, पण इंटरॅक्शन होतं आणि ते त्यांच्यासाठी खूप स्ट्रेसफुल असतं. त्यांना तिकडनं लवकरात लवकर लांब जायचं असतं, एस्केप व्हायचं असतं. त्यांची एक फ्लाईट अँड फिअर जी आपली बोलतो ना, त्या पद्धतीची त्यांची एक सायकोलॉजी असते. मग तर ते त्यांच्या त्यांना करता येत नाही, कारण की आपण त्यांना एक साचेबद्ध पद्धतीने पकडलेलं असतं आणि त्या प्रोसेसमध्ये त्यांना खूप स्ट्रेसमधनं जावं लागतं. आणि मग ते जेव्हा इथे येतात तेव्हा त्यांना आपल्याला अशा बंदिस्त वातावरणात ठेवायचं आहे, तेव्हा मग ते अजून स्ट्रेसफुल असतं त्यांच्यासाठी.
म्हणजे ते अजून अग्रेसिव्ह होतात, कारण हे मला वाटतं मोकळ्या याच्यातून आलेले आहेत, जंग म्हणजे प्रॉपर जंगलामधून त्यांना इथे आणलेलं आहे.
अग्रेसिव्ह नाही होत. हम्म. हो, तर ज्या वेळेस एखादा बिबट्या आपण आत्ताच निसर्गातनं पकडलेला आहे आणि पिंजऱ्यात आणून ठेवलेला आहे, तर बट ऑब्व्हियसली तो ॲग्रेसिव्ह ॲग्रेशन दाखवेल. पण कालांतराने त्याला जेव्हा कळतं की आता आपल्याला इकडनं बाहेर जाता येत नाहीये, त्याला आपण त्याच्या त्याला जे पाहिजे त्या सुविधा देतो. त्याला जर इकडे एक नॅचरल आपण वुडन लॉक दिलेले आहेत, बॉल्स दिलेले आहेत, किंवा त्याचं रोजचं फीडिंग नॉर्मल होत आहे, तेव्हा जेव्हा त्याला हे कळतं की हे लोक आपली काळजी घेत आहेत किंवा इकडे आपल्याला काही धोका नाहीये, तेव्हा हळूहळू त्याचं ॲग्रेशन हे रिलॅक्सेशनमध्ये कन्वर्ट होतं. आता हे हे पण बिबटे बाहेरनं पकडलेले आहेत, पण ह्यांना इथे येऊन बराच कालावधी गेलाय आणि त्यामुळे मग ह्यांचं आता बिहेवियर थोडंसं वेगळं आहे, जसं रिसेंट कॅप्चर लेपर्डचं असतं त्याच्यापेक्षा.
नाही तर नॉर्मल नाही. अच्छा, म्हणजे आता आता ते थोड्या परिस्थितीशी जुळवून त्यांनी घेतलेलं आहे.
परिस्थितीशी जुळवून घेतात. बिबट्या हा असा प्राणी आहे की तो परिस्थितीशी लवकर जुळवून घेतो.
असं म्हणतात की बिबट्या माणसाला घाबरतो आणि माणूस बिबट्याला घाबरतो. मग असं असताना बिबटे माणसांवरती अटॅक केव्हा करतात?
आता हा एक मोठा प्रश्न आहे सध्या महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे कुठल्या प्रसंगांमध्ये तो अटॅक करू शकतो तुमच्यावरती?
हा, आता सध्या मुंबईच्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलायचं गेलं तर मुंबईमध्ये खूप चांगल्या पद्धतीने वन विभागाने कॉन्फ्लिक्ट कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे. त्याचं कारण आहे की आपली रेस्क्यू टीम आहे किंवा आपले वनाधिकारी आहेत, त्यांनी वारंवार लोकांशी इंटरॅक्ट करून त्यांना काय अवेअरनेस त्यांचे केलेले आहेत, त्यांना काय प्रिकॉशनरी मेजर्स घ्यायचे आहेत ते दाखव सांगितलेले आहेत आणि त्याचं पालनही करण्यात येतं लोकांकडनं आणि त्याच्यामुळे कॉन्फ्लिक्ट हा खूप कमी होतो. तर सहसा तरी बिबट्या हल्ला करत नाहीये, कारण की प्रिकॉशन्स, आणि प्रिकॉशन्स आपण केव्हा घेऊ शकतो, ज्यावेळेस आपल्याला त्या बिबट्याबद्दल माहिती असते. बिबट्या हा प्राणी जो आहे त्याच्याबद्दल जर माहितीच नसेल, एक अननोन थ्रेट असेल तर आपण त्याच्याबरोबर फाईट करू शकत नाही. पण एक नोन थ्रेट असेल तर त्याच्याबरोबर आपण फाईट करू शकतो किंवा त्याच्याबरोबर आपण एक म्हणजे चांगल्या पद्धतीने डील करू शकतो असं म्हणू शकतो आपण. म्हणजे बिबट्या जर आहे तर तो कधी बाहेर येतो, तो कधी बाहेर येत नाही, तर मग हे सगळं जर आपल्याला माहिती असेल तर मग आपण तो जर टाइम अवॉइड केला तर मग कॉन्फ्लिक्टच होणार नाही किंवा बिबट्याचे हल्ले कमी होतील. हे आपल्याकडे संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये पण जे रहिवासी राहतात ते पण संध्याकाळचे कमीत कमी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून बिबट्याचं वातावरण जिकडे म्हणजे बिबट्याचं जंगल आहे आणि बिबट्या इथे राहतोय तर मग बिबट्याला तिकडे त्याचं जंगल जंगलामध्ये राहता यावं आणि आपणही आपल्या घरात सुरक्षित राहावं, ही हा एक प्रयत्न असतो आपला.
बिबटे साधारणतः म्हणजे अंधारांमध्ये बाहेर पडतात का?
हम्म.
म्हणजे अंधारामध्ये बाहेर पडतात
बिबट्या हा एक नॉक्टर्नल ॲनिमल आहे, म्हणजे तो निशाचर बोलतो आपण मराठीमध्ये त्याला, आणि तो संध्याकाळी जास्त ऍक्टिव्ह असतो.
म्हणजे हल्ले संध्याकाळच्या वेळी तेव्हाच जास्त.
नाही, डॉन अँड डस्क पिरियड बोलतो आपण, म्हणजे संध्याकाळ चालू होते आणि रात्र सुरू व्हायच्या आधीचा पिरियड आणि पहाटेचा पिरियड, या काळामध्ये जास्त ऍक्टिव्ह ऍक्टिव्हिटी बिबट्याची असते.
ओके,
जसं आता आपलं दिनक्रम आहे की आपण सकाळी लवकर उठतो, कामाला जातो, मग थोडासा क्षीण येतो आपल्याला, मग आपण दुपारी थोडासा ब्रेक घेतो, मग संध्याकाळी हा मग संध्याकाळी परत आपण थोडं काम करतो आणि आपण मग रिलीव्ह करतो.
तसे त्याचं टाइम टेबल आहे.
त्यांचं पण तसं आहे, संध्याकाळी त्यांचं काम चालू होतं, मग मध्यरात्री बारा एक पर्यंत मग त्यांना थोडा क्षीण येतो, मग ते थोडा आराम करतात. मग परत तीन ते पाच सहा पर्यंत परत ते काम करतात आणि मग परत सकाळी जाऊन कुठेतरी एका सुरक्षित ठिकाणी जाऊन झोपतात.
आता आपण म्हणतो की बिबट्यांनी हल्ले केलेले आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे लहान मुलांचा बळी गेलेला आहे. ज्यावेळी बिबट्याला इतर प्राण्यांच्या व्यतिरिक्त म्हणजे कुत्रा हे त्याचं अन्न आहे, खाद्य आहे, मग त्याच्यावरती त्या माणसाच्या रक्ताची जेव्हा त्याला चटक लागते तर त्यावेळी त्यांचं बिहेवियर पूर्णपणे बदलतं आणि तो नवीन फूड म्हणून माणसाकडे फूड म्हणूनच बघतो का?
आता ह्याच्याबद्दल बोलणं खूप अवघड आहे. हे जेवढे पण हल्ले झाले हे सगळे ॲक्सिडेंटल हल्ले झालेत असं आतापर्यंत सगळं दिसून आलेलं आहे.
पण नरभक्षक होतात का ते?
मुंबईमध्ये तर खूप क्वचितच हल्ले झाले आहेत. सुरुवातीला रेस्क्यू सेंटर जेव्हा बनलं होतं त्या काळामध्ये कॉन्फ्लिक्ट जास्त होता. जसं मी म्हटलं की त्याच्यानंतर मग जसा अवेअरनेस वाढला तसं सगळे कॉन्फ्लिक्ट कमी व्हायला लागले आणि हे रेस्क्यू सेंटर इथेच राहिलं. आणि आता महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी जे कॉन्फ्लिक्ट होतात तिकडची भौगोलिक परिस्थिती वेगळी असते, तिकडचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात, तिकडचे रहिवासीचं त्यांचा माइंडसेट वेगळा असतो आणि मग तिकडचे प्रॉब्लेम्स हे आपण तिकडच्या लोकांशी जास्त रिलेट करू शकतो. तर इकडचे मुंबईमध्ये जे गोष्टी आहेत ते सध्या खूप कंट्रोलमध्ये आहेत. आणि तुम्ही जे म्हटलात ना, तर मग एक बेसिक आहे की बिबट्या त्याच्या हाईटला जे समोर दिसतं त्याच्या डोळ्याच्या लेवलला त्याच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, कारण की ते त्याचा भक्ष्य समजतो तो त्याला, म्हणून तसे हल्ले झाल्याचं घटना झाल्यात असं मला वाटतं.
आता आपण बघितलं की इथे बिबटे आहेत, तर बिबट्यांची साधारण म्हणजे यांचं वयोमान वयोमर्यादा किती असते, यांची किती काळ जगतात?
बिबट्या जंगलामध्ये एक दहा बारा वर्षापर्यंत जगतो, पण ज्या वेळेस बिबट्या कॅप्टिव्हिटीमध्ये येतो किंवा एका पिंजऱ्यामध्ये येतो तेव्हा तो एक कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये असतो, जिथे तुम्ही त्याची काळजी घेताय, त्याला काही आजार झालाय की नाही किंवा त्याला खाणं व्यवस्थित होतंय की नाही हे सगळं बघताय, तर मग त्याचं ऑब्व्हियसली वयोमान थोडं वाढतं आणि मग सोळा सतरा अठरा वर्षापर्यंत पण बिबटे जगतात.
आता आपण बघितले की ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये साधारणपणे ज्या बिबट्यांनी अटॅक केलेले आहेत ते बहुतेक यंग आहेत, तरुण असतात.
हम्म.
तर हे तरुण बिबटे जास्त अग्रेसिव्ह असतात का?
नाही, तसं काही आपण बोलू शकत नाही यंग किंवा काही. जसं म्हटलं की प्रत्येक बिबट्या हा माणसांना घाबरतो किंवा
तरुण बिबटे जास्त अग्रेसिव्ह
नाही, तसं काही आपण बोलू शकत.
माणसंही बिबट्यांना घाबरतात, हे सगळे ऍक्सिडेंटल अटॅक असण्याची शक्यता असते. तर असं आपण कन्क्लुजनवर येऊ शकत नाही की हा तरुण बिबट्या आहे म्हणूनच हा हल्ला करतो किंवा हा म्हातारा बिबट्या आहे म्हणून हा हल्ला करतो. त्याच्या मागे काही कारणं असू शकतात की बाबा तो तरुण आहे आणि तो टेरिटरी शोधतोय किंवा ऍक्सिडेंटली त्याच्यासमोर कोण माणूस आलाय किंवा जो म्हातारा आहे त्याला मग थोडासा त्रास होतोय त्याची टेरिटरी कंट्रोल करायला आणि आणि त्याला भक्ष्य कमी मिळालं तर मग तर तो इझी प्रेच्या मागे जातो, जसे की कुत्रे की किंवा डुकरं.
हम्म जिथे जास्त म्हणजे हा
मग असे प्रे कुठे भेटतात? जिथे कचरा जास्त असतो किंवा जिथे कचरा पेटी असते तिथे असे भक्ष्य मिळतात आणि हे कचरा पेटी मानवी वस्तीच्या खूप जवळ असतात. मग मानवी वस्तीच्या जवळ जेव्हा बिबट्या येतो आणि जेव्हा कुत्र्यावरती किंवा डुकरांवरती हल्ला करायचा प्रयत्न करतो आणि तिथे जर का चुकून एखादा माणूस आला किंवा एखादी लहान मुलं असतील तर त्याच्यावरती तो होऊ शकतो हल्ला.
कचरापेटी असते तिथे असे कचरापेटी असते तिथे असे
हा सर एक महत्वाचा प्रश्न जो आता हल्ली सगळ्यांनाच पडलाय.
किंवा एखादी.
फिरायला सगळीकडे जातात, सगळेजण जातात आणि मुख्य म्हणजे अशा जंगलांच्या भागांमध्ये जाण्याला जास्त पर्यटकांची पसंती असते.
तो होऊ शकतो हल्ला.
अशा वेळी जर बिबट्या समोर आला तर काय करावं?
किंवा एखादी तो
ॲक्च्युली ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही संरक्षित क्षेत्रामध्ये जाता त्यावेळेस सरकारने काही नियम दिलेले असतात.
म्हणजे अशा जंगलांच्या भागांमध्ये जाण्याला जास्त पर्यटकांची पसंती असते. अशा वेळी जर बिबट्या समोर आला तर काय करावं?
जसं आता आपण या क्षेत्रामध्ये आलोय तर हे पण प्रतिबंधित क्षेत्र आहे, तर तिथे जाऊ नये हे सरकारने सांगितलेलं असतं.
तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जाता
आणि जर तिथे गेल्यानंतर जर का बिबट्या समोर आला तर मग हे आपली चूक आहे असं मला वाटतं.
प्रतिबंधित क्षेत्र आहे तर तिथे जाऊ नये हे.
पण जर अचानक इवन आजकाल म्हणजे फक्त संरक्षित क्षेत्रामध्येच नाही पण बाहेर पण संरक्षित क्षेत्राच्या बाहेर पण बिबट्यांचा वावर आहे.
आणि जर तिथे गेल्यानंतर जर का बिबट्या समोर आला तर मग ही आपली चूक आहे. पण जर अचानक इवन आजकाल म्हणजे फक्त संरक्षित क्षेत्रात
तिथे जर माणसाच्या समोर बिबट्या आला तर त्याने त्याच्यावरती हल्ला करू नये, त्याला दगड मारू नये, त्याला टीज करू नये किंवा त्याला असं दाखवू नये की मी तुझ्यावरती एक तुझ्यासाठी एक धोका आहे.
पण जर अचानक इवन आजकाल म्हणजे फक्त संरक्षित क्षेत्रात पण
हम्म
जर असं दाखवलं आपण त्याला
जर अचानक इवन आजकाल म्हणजे फक्त
तेव्हा तो एक
तेव्हा तो ॲग्रेशन दाखवतो.
संरक्षित क्षेत्रात
जेवढं त्याच्यापासून लांब राहता येईल, जेवढं त्याला त्याचं डिस्टन्स मेंटेन ठेवता येईल, त्याला तेवढं असं वाटेल की हा ह्याला माणसापासून आपल्याला काही धोका नाहीये, असं जेव्हा बिबट्याला समजेल तेव्हा मग बिबट्या आपल्यावर हल्ला नाही करत.
पण जर अचानक इवन आजकाल म्हणजे फक्त संरक्षित क्षेत्रात पण जर अचानक इवन आजकाल म्हणजे फक्त संरक्षित क्षेत्रात असं
पण आलाच समोर तर आपल्या आपली मुवमेंट माणूस सगळ्यात पहिले घाबरतो, आरडाओरडा करतो, मदरी जातो.
हा,
तर काय करायला पाहिजे?
जेव्हा बिबट्याला समजेल तेव्हा मग
मग तेच म्हटलं की आरडाओरडा नाही केला पाहिजे, डिस्टन्स जेवढं मेंटेन करता येईल ते केलं पाहिजे, पाठ दाखवून पळायला नाही पाहिजे.
पण आलाच समोर तर आपल्या आपली मुवमेंट माणूस अच्छा,
बिबट्या समजेल तेव्हा मग
मग अशा सगळ्या गोष्टी ह्या आपल्या एक नॅचरल इन्स्टिंक्ट आहेत.
म्हणजे हळूहळू एक एक स्टेप बाय स्टेप मागे मागे जाऊन
हा, हो
तर आपल्या आपली मुवमेंट माणूस.
तो निघून जातो असं म्हणते.
हो हा नॅचरल इन्स्टिंक्ट आपल्या जे आहेत ना ते आपण केल्यामुळे काय होतं की त्या तो पण त्याच्या नॅचरल इन्स्टिंक्ट दाखवतो.
आज आम्ही तुम्हाला नॅशनल पार्कमध्ये आणलं होतं. नॅशनल पार्क मधल्या या ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण नॅशनल पार्क मधल्या बिबट्यांची काय अवस्था आहे हे बघितलं. त्याच्यासाठी आपण इकडच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो, डॉक्टरांशी देखील आपण बोललो आणि आम्ही तुम्हाला चक्क तेवीस बिबटे असलेल्या रेस्क्यू सेंटरमध्ये देखील नेलं होतं. आता मात्र जायची वेळ झाली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रिपोर्ट सकट आमच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये. बाय.